उद्या दहा जून मंगळवार या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा वटपौर्णिमा आपल्या हिंदू धर्मात हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे तसेच धनधान्य मुलंबाळ संसाराचा विस्तार होऊन भरभराट होऊ दे असं वटपौर्णिमेला प्रार्थना करतात वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्यामुळे वडाच्या झाडाप्रमाणेच आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं जन्मजन्मी हाच पती मिळावा म्हणून आपण सर्व सौभाग्यवती स्त्रिया वडाच्या झाडाचे पूजन करतो पण वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजा करणं शक्य नसेल तर वडाच्या झाडाची फांदी तोडून पूजा करण्याची चूक मात्र आपल्याला अजिबात करायची नाहीये त्याऐवजी सावित्री पूजेचा फोटो आणून तुम्ही घरी पूजा करू शकता तर ही पूजा कशी करावी कोणता मंत्र म्हणावा नियम काय आहेत यावरचा डिटेल व्हिडिओ चॅनल वरती शेअर केलेला आहे खाली दिलेल्या वरती क्लिक करून तुम्ही तो पाहू शकता श्री स्वामी समर्थ